रसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आज एका अनामिक लेखकाची पोस्ट आपल्यासाठी सादर करतोय. शीर्षक आहे, शेवटी फक्त मृत्यू प्रमाणपत्र उरतं. ही पोस्ट व्हॉट्सअपवरती बऱ्याच वेगवेगळ्या शीर्षकांनी फिरत होती, पण आत्ता माझ्याकडं आली तेव्हा याचं शीर्षक हे आहे, शेवटी फक्त मृत्यू प्रमाणपत्र उरतं. ऐकूया. एक निवृत्त पोलीस कमिशनर जे आधी आपल्या सरकारी बंगल्यात राहत होते, ते आता कॉलनीतल्या स्वतःच्या घरी राहायला आले. त्यांना स्वतःबद्दल प्रचंड अभिमान होता. दररोज संध्याकाळी ते कॉलनीतल्या पार्कमध्ये चालायला जायचे, पण तिथे येणाऱ्या कुणालाही काही बोलायचे नाहीत, त्यांच्या दिशेनं पाहायचे सुद्धा नाहीत. त्यांना वाटायचं हे लोक माझ्या लेवलचे नाहीत. एक दिवस ते एका बाकावर बसले होते, तेव्हा एक म्हातारा तिथे येऊन त्यांच्या शेजारी बसला आणि सहज गप्पा मारायला लागला. पण कमिशनर साहेबांनी त्याच्या बोलण्याकडं अजिबात लक्ष दिलं नाही. ते फक्त आपल्या स्वतःबद्दलच बोलत राहिले. आपण कुठल्या पदावर होतो, आपली प्रतिष्ठा काय आहे, आपण किती मोठे आहोत. ते म्हणाले, मी इथे राहतो कारण हे माझं स्वतःचं घर आहे. असं काही दिवस चाललं. कमिशनर साहेबांचं बोलणं म्हातारा फक्त शांतपणे ऐकत राहिला. शेवटी एक दिवस त्या म्हाताऱ्यानं बोलायला सुरुवात केली. ऐका कमिशनर साहेब, विजेचा बल्ब असतो ना, तो जोपर्यंत पेटतो तोपर्यंत त्याचं महत्त्व. पण एकदा का फ्यूज झाला की मग तो 10 वॅट असो, 20, 40, 100, काही फरक पडत नाही. दिसायला तो बल्बच राहतो, पण प्रकाश देत नाही. मी इथं 5 वर्षापासून राहतो, पण मी आजपर्यंत कोणालाही सांगितलं नाही की मी 2 वेळा संसद सदस्य होतो. त्यांचं बोलणं ऐकल्यावर कमिशनर साहेबांचा चेहरा बदलला. म्हातारा पुढं म्हणाला, तुमच्या उजव्या बाजूला जे वर्मा बसलेत ना, ते रेल्वेमध्ये जनरल मॅनेजर होते. समोर हसत हसत बोलणारे रावसाहेब आर्मीमधून लेफ्टनंट जनरल म्हणून रिटायर झालेत. आणि कोपऱ्यात जे पांढऱ्या कपड्यात शिवाजी बसलेत ना, ते इस्रोचे चेअरमन होते. पण त्यांनीही हे कधी कुणालाही सांगितलं नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, हे सगळे लोक इथं आहेत, मोठमोठ्या पदावरून आलेले आहेत, पण आज सगळे एकसारखे आहेत. मी आधीच सांगायला पाहिजे होतं, सगळे फ्यूज झालेले बल्ब एकाच गटात येतात. कोणताही बल्ब 0 वॅट, 10, 20, 40, 60, 100 पेटतो तोपर्यंतच महत्त्वाचा.
एकदा का बंद झाला की मग तो LED असो, CFL असो, हॅलोजन असो, डेकोरेटिव्ह असो, सगळे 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 सारखेच. आम्ही सगळे इथं बसलेले तुमच्या सकट फ्यूज झालेले बल्ब आहोत. फ्यूज. पॉवर गेली की पोलीस कमिशनर आणि पोलीस कॉन्स्टेबल काही फरक राहत नाही. उगवता सूर्य आणि मावळता सूर्य दोघंही सुंदरच असतात, पण लोक नमस्कार फक्त उगवत्या सूर्यालाच करतात, मावळत्याला कोणी विचारत नाही. हे वास्तव आपण मान्य केलंच पाहिजे. आपण जे पद, प्रतिष्ठा, सत्ता यामध्ये जगत असतो ना साहेब, ती आपली ओळख नसते, ती काही काळापुरती असते. आणि जर आपण त्यालाच आयुष्य समजत असू तर लक्षात घेतलं पाहिजे की एक दिवस हे सगळं संपणारच. शतरंजच्या खेळात, चेसमध्ये राजा, राणी, उंट, घोडा, प्यादा यांचं महत्त्व फक्त खेळ सुरू असेपर्यंतच असतं. एकदा का बुद्धिबळाचा डाव संपला की सगळे एकाच पेटीत जातात, डब्बा बंद. आजचा दिवस शांत आहे याचा आनंद घ्या. उद्याही शांती लाभो हीच आशा बाळगा. आणि शेवटी आयुष्यात कितीही सर्टिफिकेट्स, मेडल्स, पुरस्कार मिळाले, शेवटी सगळ्यांना मिळणारं एकच प्रमाणपत्र असतं, मृत्यू प्रमाणपत्र. अनामिक लेखकाची ही पोस्ट आत्ताच आपण ऐकलीत. शेवटी फक्त मृत्यू प्रमाणपत्र उरतं. ही पोस्ट रवी वैद्य, पुणे यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. मित्र हो, ही पोस्ट आपल्याला आवडली असेल तर आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय मला जरूर कळवा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8329730186.